महिला दिनाचे औचित्य साधून प्रहार संघटनेच्या महिला रणरागिणींचा सत्कार तसेच नवीन पदाधिकारी निवड. 8 मार्च महिला दिनाचे औचित्य साधून प्रहार जनशक्ती पक्षाच्या महिला रणरागिणी यांना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष माननीय श्री समाधान हेगडकर यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. तसेच नवीन पदाधिकारी यांना सुद्धा निवड पत्र देऊन सन्मानित करण्यात आले. 8 मार्च महिला दिन कोल्हापूर येथील शासकीय विश्रामगृह येथे कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री समाधान हेगडकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. त्यामध्ये कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख पदी श्री दादासो संजय सुतार यांची निवड करण्यात आली. तसेच हातकणंगले तालुका अध्यक्षपदी श्री सुनील गणपती शिंदे यांची निवड करण्यात आली. तसेच तारदाळ शहराध्यक्षपदी श्री मार्तंड भरमू कांबळे यांचे निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्षपदी नजीर हुसेन सो नदाफ यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर तारदाळ सचिवपदी श्री आनंदा भैरुवाणी यांची निवड करण्यात आली. तसेच तारदाळ खोतवाडी सरचिटणीसपदी श्री प्रल्हाद सर्जेराव माने यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर पट्टणकोडोली शहराध्यक्षपदी श्री विनायक पांडुरंग शेवाळे यांची निवड करण्यात आली. तसेच श्री अशोक अण्णासो पाटील यांची पट्टणकोडोली शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याचबरोबर श्री संजय राजाराम चव्हाण यांची पट्टणकोडोली शहर सचिवपदी निवड करण्यात आली. तसेच श्री बजरंग दिनकर भोसले यांची पट्टणकडोली शहर संघटकपदी निवड करण्यात आली. तसेच सौ रुपाली दिलीप कांबळे यांची महिला कागल तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदर निवडीचा कार्यक्रम हा कोल्हापूर येथील शासकीय विश्रामगृह येथे 8 मार्च 2025 रोजी संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री समाधान हेगडकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. तसेच सदर कार्यक्रमास कोल्हापूर शहर अध्यक्ष श्री आशिष शिंदे, कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस श्री प्रकाश किरवेकर, तसेच सिनियर लिपिक सिव्हिल अधिकारी बिंदू चौक कारागृह सौ नविता अजित नाईक, कोल्हापूर युवती शहराध्यक्ष सौ माधुरी प्रदीप मेत्रे पाटील, कोल्हापूर महिला जिल्हा संघटक सौ गीताताई भरत हसूरकर, कोल्हापूर शहर कार्याध्यक्षा स्नेहल कारेकर, स्वाती मधुकर शिंगे आदी महिला प्रहार रणरागिणी उपस्थित होत्या.